नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुरसाईच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल भाई पाटील आपल्याला भेटलेले आहेत. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं वाटतंय आज अं, खटाव भागात आलेला आहात?
खूप आनंद वाटतोय.
बर.
आमचा आकाश बोटे कुठे गेला? खटावचा आमचा जुना मित्र आहे हा बघा आकाश, त्याला दाखवा आधी. हा आमचा जुना मित्र आहे.
बर.
हा आकाश. तर आनंद वाटतो, सगळ्यांचा प्रेम आहे या खटाव तालुक्यातील जेवढे पण आपले सहकारी असतील, मित्रपरिवार असेल, फॅन फॅमिली कुटुंब असेल, त्याच्यानंतर सोन्यासारखे आज छोटा भाऊ असेल, हे आमच्या मोठ्या भावा या वडिलांसारखे माझ्या असे लोक मला या शर्यती क्षेत्रामध्ये भेटल्या, त्याच्यामुळे मला गर्व आहे या शेतकऱ्याच्या खेळाचा.
आज दोन्ही पण जोड्या प्रेक्षकांच्या आवडीच्या जोड्या होत्या. अं, पंचम हिंदकेसरी सर्जा स- आज अं, विठ्ठल नाना यांच्या तेजासोबत पाहिला आणि आपला सर्वांचा लाडका मथुर आज घोटचा सर्जासोबत पाहिला. अपराजित जोडी आहे ती, काय सांगाल?
अं, मथुरा आणि घोटचा सर्जा हा प्रेक्षकांच्या मनातली जोडी आहेच, पण माझ्या सुद्धा मनातली जोडी आहे.
बर.
आणि आज पळाले, माझी इच्छा नव्हती आज म्हणजे येण्याची, भरपूर कामं होते मुंबईमध्ये पण पण सगळं साईडला सोडून चार वाजता निघालो घरातून. अं, अक्षरशः एकाला टाकून आलो. आमचा महेश म्हणून आहे, महेश ठाकरे, पोलीस इन्स्पेक्टर आहे, तर तो येणार होता गाडी घेऊन मला घ्यायला, पण तो उशिरा उठला.
बर.
मग मी वेळेचे बांधलेला असतो, चारला तर चारला. मग मला आमचे कुलदैवत आहेत जेजुरीला जाऊन दर्शन घ्यायचं होतं गडावर, दर्शन घेतला, दर्शन घेऊन मग मैदानामध्ये आलो.
अं, दादा, अं, बैलगाडी क्षेत्रामुळं अं, बरेचसे चेंजेस झालेत आयुष्यामध्ये, काय काय बदल घडलेत? अं, कारण अं, एक अं, मी पाहिलं की तीन चार वर्षाचे तुम्ही वेगळा होता, पण आत्ता पूर्ण पूर्ण संपूर्णरित्या चेंज चेंज झालेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आज चेंजेस म्हणजे सर्वप्रथम जी सुटी मेकरची पट्टी असते, त्याच्या पट्टीच्या पुढे आपण पाय नाही टाकू शकत, या टाकल्यानंतर फॉलो होऊ शकतो. सगळ्यात मोठी गोष्ट मला तर माझी आवडती गोष्ट ती जी चेंज केलेली ती आहे. त्याच्यानंतर आपले सायलेन्सर वाजतात गाड्या निघाल्यानंतर, म्हणजे अ, जेव्हा बंद करायचं असेल तर काही गाड्या बाहेरून जातात, जसे पाच ते दहा गट जातात, मग आठव्या नवव्या दहाव्या थोडे उशिरा काढतात, ते बाहेरनं घेऊन जातात. ठीक आहे, म्हणजे आपल्या या क्षेत्राला शिस्त लागलेली आहे.
आयुष्यात काय बदल झाले?
आयुष्यात बदल म्हणजे आज वाटला नव्हता, कधी कधी खूप गर्व वाटतो, कधी कधी असा पण फील होतं यार खरोखर आपण इथे पोचलोय का, कधी कधी असं वाटतं स्वप्नात आहे का. म्हणजे लोकांनी एवढा प्रेम दिला ना, वाटलं नव्हता का आपल्याला एवढा प्रेम मिळेल, कारण की लाईन चूक थोडी वेगळी होती, लफडी या सगळ्या गोष्टी रेग्युलर तेच चालू होतं आयुष्यामध्ये.
बर.
मग आता माझी घरची लक्ष्मी, माझी बायको, मला माझे दोन पोरं, आई वडील, फॅमिली, त्याच्यानंतर एक फॅमिलीतील सगळ्यात मोठा सदस्य मथुर, गौरव, शुभम, समीर भैया असली सगळी टीम असेल. आज खूप लेट भेटले, लेट आणि थेट असे व्यक्तिमत्व आहे. पण खाली एकच आता अपेक्षा आहे का जसं सरांचं नाव उज्ज्वल केलं अखंड महाराष्ट्रभर सर्जाने, तसा हा आपल्या शंभूचं नाव, दादांचं नाव अखंड महाराष्ट्रभर उज्ज्वल करावा आणि लवकरात लवकर कमबॅक करावा. कारण की आज नानाला पण, नाना आले होते इथे, नानाला पण बोललो, नाना हात जोडून विनंती आहे का सर्जाच्या मागे थोडेसे कष्ट घ्या आणि पुन्हा त्याच जोमाने कमबॅक करू द्या, गुलाल मिळू द्या, एक नंबर करू द्या सर्जाने, त्यासाठी प्रयत्न करा. आणि तसे सरांचा प्रेम होता नानावर, सर्जावर, तर नानांचा सुद्धा प्रेम होता सर्जावर, सरांवर. मग एक प्रत्येकाची आता ज्या नंदीला ज्यांनी पाळलेलं आहे त्याला पळवलेलं आहे नंबरामध्ये, मग आता नवीन आहेत क्षेत्रामध्ये, जुने असतील तर त्याला काय रुटीन पाहिजे, व्यायाम काय पाहिजे, खायला काय पाहिजे, त्यासाठी नानांना बोललो त्यांना मदत कर, त्यांना हेल्प कर, उभा राहा त्याच्यात त्यांच्यासोबत. मी तर आहेच, जिथे कमी पडणार ते तिथे मथुर आहे त्यांच्यासाठी.
बरोबर.
यांनी सांगावं एकसष्ट फाट्याला मी शब्द दिला, त्यांना बोललो शब्द मोडणार नाही, बैल बेमार असला तरी घेऊन येईल मी. एकसष्ट फाट्याला आपल्याला पळायचं आहे. मथुर, सर्जा, विठ्ठल नाना हा त्रिकूट तुम्हाला त्या मैदानामध्ये बघायला भेटेल.
त्रिकूट. बरोबर.
बाकी आम्ही सगळे सेवक आहेत दोन्ही नंदीचे, आम्ही जिंकण्यासाठी आणि जेवढी फॅन फॅमिली कुटुंब असेल ते प्रयत्न करू.
म्हणजे दादा मागच्या वेळेस मला आठवते प्रथम क्रमांक केलेला त्या मैदानामध्ये, मला वाटते माझी आई त्याच दिवशी एक्सपायर झालेली, त्यामुळे मैदानात काय मी म्हणजे ते लक्षच नव्हतं त्या मैदानामध्ये. पण दादा एक तुमचं विशेष वाटलं मला, त्या दिवशी कुठल्याच बैलगाडी मालकाचा कॉल आला नव्हता. म्हणजे त्या दिवशी जो इन्सिडेंट घडला, मला वाटते सँडी दादाकडनं तुम्ही नंबर घेतलेला आणि त्या दिवशी एकमेव तुम्ही व्यक्ती असाल त्यांनी मला कॉल केला. म्हणजे एवढं भारी वाटलं म्हणजे दादा की अक्षरशः डोळ्यातून पाणी आलेलं, कारण या अशा वेळेसच आपली माणसं कोण आहेत ते कळतात असं.
आपला एक कुटुंब आहे भाऊ, यूट्यूबर्स असतील या बैलगाडा क्षेत्रातील कोणीही असतील, जेवढे बघ जेवढा भाऊ शेतकरी गरीब वर्ग असेल, तुझ्यासारख्या मुलांवर माझा मनापासून प्रेम आहे. आज तुझी आई ना माझी आई काही वेगळी नाही आहे. जेव्हा मला समजलं, मी याला प्रत्येक बाईटमध्ये बघायचो, मी स्वतःहून आवाज देतो कुठे असला ना दादा, गरीब पोरगा आहे, मी स्वतःहून बोलवायचो बाबा ये तू. हा एक दिवस त्या यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण जग जिंकेल. कारण की म्हणजे मला माझ्याच मनाला थोडासा हे वाटतं, बाबा आहे कुठे, प्रत्येक टायमाला हा येतोय, मग त्या दिवशी कुठे यांना कसं सँडी भाऊचं ना माझी जास्ती चर्चा होत असते फोनवर, तो बिचारा मला सल्ला देतो, म्हणजे मोठ्या भावासारखा आपल्याला सल्ला देत राहतो सँडी भाऊ. मग मी बोललो सँडी भाऊ तो पोरगा आज बाईट घ्यायला नाही आला आपला, बोलते दादा त्याचा असं असं झालं. बोलो मला पहिले त्वरित नंबर पाठवा. तो कुटुंब आहे आपला ना, आपण एकामेकासाठी नाही राहू तर कोणासाठी राहू.
दादा आता तुम्ही म्हणाला तसं माळशिरसला ही जोडी पाहायला मिळेल. अ, एक अ, सौरभची बाईट पाहिली चिपळूणच्या इथे, तुम्ही म्हटला की मोठं मैदान एखादं झालं की म- मथुरला कुठेतरी मैदान कमी करणार किंवा अ, जरा थांबवण्याचा निर्णय घेणार असं तुम्ही बोललेला, परंतु बरेच जणांच्या जे चाहते आहेत मथुरचे किंवा अ, तुमचे चाहते झाले किंवा अ, तुमचे जवळचे व्यक्ती झाले, त्यांचं म्हणणं झालं की कमेंटद्वारे त्यांनी सांगितलं की अ, असा निर्णय दादांनी एवढ्या लवकर घेऊ नये, कारण अजून बराचसा काळ मथुरने पळायचे. त्याबद्दल काय सांगाल? तो निर्णय एखाद्या वेळेस माघारी घेऊ शकता का तुम्ही?
हो, नाही, आपण त्यांच्या प्रेमाखातीर, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातीर तुम्ही जे सांगतील ते करेल मी, असं काहीच नाही. मी बोललो, पण मला पण असं कधीतरी माझे म्हणजे माझे सख्खे मामा आहेत अशोक मामा, आम्ही त्यांचा जास्त लहानपण त्यांच्याकडे काढलेलं, तर थोडी आठ त्यांचं ऐकतो. तर मामा एक दिवशी घरी बसल्या बसल्या बोलले का भाचोबा आता नाव की झालाय, सगळा झालाय, नाव करून येऊ क्षेत्र सोड, नाव घालून नको सोडू, असं ते बोलले. तेव्हा मला काहीतरी असं वाटलं का हे माझे मामा काहीतरी अनुभवी आहेत, मग थोडाफार त्यांचा ऐकला पाहिजे. मग आता बाकी तुम्ही सगळे ठरवतील, तुम्ही सांगणार तेच करणार मी, माझ्या मग असं काहीच नाही,
बर, म्हणजे चाहते सांगतील तेच ऐकणं.
चाहते सांगतील तेच करणार मी, ते ऐकेल, काय विषय नाही.
अ, शंभूची सकाळी थोडीशी बाईट घेतली, शंभू म्हणाला की अ, एक वेळ अ, अ, सर्जा अ, सर्जाकडे लक्ष जरा कमी आहे, पण मथुर मथुरकडे जास्त, म्हणजे मथुर आलाय का ते मी जास्त बघणार, म्हणजे मैदानामध्ये वगैरे, एवढं प्रेम आहे शंभूचं.
हे बघा, जेव्हा सर्जाचा या सगळ्या गोष्टी झाल्या, विक्री खरेदी या बाकी गोष्टी, मी कधी मायने नाही पकडला, कोणी घेतलाय काय घेतलं ते पण विचारलं नाही. तर त्यांच्या यूट्यूबच्या माध्यमातून, त्यांच्या बाईटच्या माध्यमातून असं वाटायला लागला काय हे आपले लोक आहेत, हे आपुलकीचे लोक आहेत, आपल्या कुटुंबातले लोक आहेत, असं माझ्या मनाला वाटायला लागला. तर मी आस्ते आस्ते यांची माहिती काढली. माझे पण खूप मित्रपरिवार आहेत फलटणमध्ये. मग तेव्हा समजला एक सच्चा गाडा मालक आणि एक शेतकरी वर्गातला कुटुंब एक नंदी जिद्दीसाठी घेतो, आपल्या मुलासाठी घेतो, आपल्या कुटुंबासाठी घेतो, आपल्या फलटण तालुक्यासाठी घेतो. आज नंदी घेतल्यानंतर सुद्धा निंबाळकर सरांचं नाव लावतात, म्हणजे ते माझे आहेत, माझे लोक आहेत. आज मला पण खूप वाईट वाटतं का बाबा नियोजन चांगला नाही होत, का पैरा चांगला नाही होत, का आपण कुठे कमी पडतोय. तेच आता नानाला पण बोलवून घेतला होता, काय कुठे प्रॉब्लेम येतोय, का वापस मथुर सर्जामध्येच पळवायचं, काय करायचं कमबॅकसाठी, ते ठरवा व्यवस्थित. मथुर इथे आता मी पण गोटा तोडलाय दादा, तर मथुर आता इथे आहे, मग तुम्ही ठरवा आता कसं कसं करायचं आहे, पण सर्जाला वापस रुटीनला आणा.
अ, ना- नाना काय म्हणाले अ, यावरती?
आम
नानाचे?
नाना बोलले दादा, मा फर्स्ट टाईम आज नाना आले इथे, अचानक आले.
बर,
बोलतो दादा बसले, बाईट वगैरे झाली, सरांचा नानांचा आमचा सगळ्यांचा एकत्र प्रेम होता. मुंबईमध्ये गाड्या खेळलो, घाटावरती सगळे एकत्र येऊन एन्जॉय केला, मस्ती केली, सगळ्या गोष्टी नानांना माहिती आहेत.
सर कारण की मोज मजा मस्तीवाले जास्त होते, मग ते मस्ती माझ्याशी जास्त करायचे. आम्ही एकदा पत्ते खेळत होतो, सर माझे तेवीस हजार रुपये जितले होते.
बर,
तेवीस हजार ज्या दिवशी जितले होते त्या दिवशी सर नाचत नाचत गेले होते. म्हणजे अ- अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, आठवणी. त्यांनी बाईकवर फिरवणं, माझ्या लाईफमध्ये बाईकवर असा फिरलो नाही, ते बाईकवर मला एकदम थंड.
मला वाटतं बुलेटवरून तुम्ही फलटण ते बारामती बुलेटवरून आलेला.
हां हां, पण त्यांचं मन स्वच्छ होतं, साफ होतं, पाप नव्हतं मनामध्ये, बोलून जायचे ते काही पण.
अ,
पण असं कोणत्या सोबत या क्षेत्रामध्ये नाही झाला पाहिजे. शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा एकच खेळ आहे, सगळ्यांनी आनंदित खेळ खेळा पाहिजे. याच्यानंतर सरांचा जसा झाला असं कोणाच्या आयुष्यामध्ये नाही झाला पाहिजे, याची काळजी घ्या.
अ, दादा पण आहेत आपल्या समोर. दादा काय सांगाल, आज राहुलभाई आलेत खटावमध्ये, तुमच्या जवळचाच भाग आहे फलटण.
राहुलभाई म्हणजे खटावमध्ये आलेत म्हणून आम्ही नाही आलो. कुठलंही मैदान असेल आणि राहुलभाई तिथं आले तर शंभू तर माझ्या आधी असतोयच, परत मी पण येतो बाईंची गाडी घ्यायला.
बर, आणि अनायसी म्हणजे जेव्हा राहुल दादांची बाईट घेतो त्यावेळेस तुम्ही मागच्या वेळेस पण कोरेगावला पण होता.
हो, मागच्या वेळेस पण होतो, आता पण लकीली आलो.
अ, आज जोडी कशा पद्धतीने पाहिली? मला वाटते एक अप्रतिम स्पीड लागला आणि मुशरफनं पण चांगली चालवली गाडी.
हो, चांगल्या स्पीडला.
सर्जाचा खरा खांदा डावा आहे, आज उजव्या खांद्याने पळाला सर्जा, बरोबर आहे.
हा बर बर
पण सर्जाचा डावा खांदा असला आणि सर्जाचा लास्टचा दोनशे फूट कोणी बोलायचा नाही का माझे एवढा कोणी पळायचं म्हणून.
बर,
माझा अनुभव, मी जेव्हा जेव्हा बघितलंय त्यांना, त्याला मी लहानापासून बघत आलोय सर्जाला. पण मला आता वाईट वाटतं का सर्जा बॅक फुटलाय, तो नम वापस गुलाल करावा एक नंबरमध्ये, पुन्हा पुन्हा त्यांनी किताब मिळवून द्यावा. कारण की आज सरांनंतर हे मला चांगले माणसं फलटणमध्ये भेटलेले आहेत, मग त्यांचं नाव अखंड महाराष्ट्रभर पुन्हा एकदा त्याच चर्चेमध्ये आलं पाहिजे, हीच मी अपेक्षा करतो ना.
म्हणजे सर
मी जेव्हा माझ्या गावदेवीला सांगणार, एकवीराईला सांगणार, कुलदेवाला सांगणार का या माझ्या सर्जाला वापस कमबॅक करून दे, तर शंभर टक्के करून देणार, विश्वास
म्हणजे सर्जाच्या वाईट काळामध्ये मथुर हा त्याला साथ देणार शंभर टक्के.
शंभर टक्के, शंभर टक्के. नाही पळायचं तिथे पण पळणार. जिद्दीचा विषय आला, जेव्हा माझ्या माणसांचा कुठं नाक काही होत चालला, कुठंतरी त्यांचा बॅक फुटला जात चालले, मला बघवणार नाही. पिंटू भाऊ मोडक असतील, दादा असतील, शंभू असेल, या या शर्यती क्षेत्रातले माझे कोणी मित्र परिवार असेल, सगळ्यांच्यात पळणार.
दादा
जे बॅक फुटला गेल्यात प्रयत्न करणार का मथुर मुले ते तिथेच पोचले पाहिजे म्हणून.
ज्या मैदानापासून मथुरची तीन फेऱ्याच्या मैदानाला गुलालाला सुरुवात झालेली, सातेवाडीचं मैदान, तिथेच जवळचं मैदान म्हणजे पेडगावकरांचं हिंदकेसरी मैदान, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे तसं?
असं काहीच नाही, शब्द गेला होता. जावेद भाई, जाकीरभाई शाकीरभाई त्या राजाला ते बोलले का दादा त्या टायमाला बैल तापात होता, दात काढला होता, पुन्हा एकदा आपण पळायला पाहिजे एकत्र, का आता थोडासा जास्त पळणार राजा.
बर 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 बर.
तर मी बोललो मला आनंद आहे, जास्ती पळाला तर आपण प्रयत्न करू गुलालात राहायचा, कारण की प्रत्येकजण प्र प्रत्येक याच्या नंदी मैदानामध्ये आणल्यानंतर गुलाल कसा भेटेल तेच बघत राहतो.
आणि अ, ज- जो सारथी आज बसलेला म्हणजे आजचू ड्रायव्हर, भरपूर जीव आहे तुमचा आजचू ड्रायव्हर का, कारण मला वाटते अ, मथुर ज्या ज्या वेळेस अ, तीन फेऱ्याला पडलाय त्यावेळेस आजचू ड्रायव्हरच असतो.
आज त्यांना मी कपडे गिफ्ट दिले होते,
बर
ते कपडे आज त्यांनी घातल्यात, म्हणजे मला थोडासा आनंद वाटला. तर मी त्यांना एक कपडे गिफ्ट केले होते, ते कपडेमध्ये आज त्या गाडीवर बसल्यात मथुरच्या आणि सर्जाच्या.
बर.
आज बसणार होते ते दादा आपले काय ड्रायव्हर बबलू चाचा, बबलू चाचा बोललो आता नेहमी तुम्हीच बसणार आहेत, अच्युतला माझा आवडता ड्रायव्हर आहे त्याला बसू द्या, आटील पण माझा आवडतं आहे, तुम्ही सगळे माझ्या आवडते आहेत.
बबलू चाचा.
पण अच्युत काय आहे, सगळ्यांची इच्छा असते, जेवढे आहेत फॅन फॅमिली कुटुंब मला फोन करतात, दादा अच्युतला बसवा, अच्युतला बसवा, म्हणजे असे हजारो लोकांनी लाखो लोकांची चाहत्यांची इच्छा असते अच्युतला बसवा. तर आज बसला अच्युत, आज गुलाल भेटला, समाधानी खुश आहे.
अ, दादा आपला अ, बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच अ, भविष्यात अ, त्रिकूट आम्हाला एक दणदणीत गुलाल परत एकदा घेऊन जाईल हीच आशा करू.
शब्द गेला गेला, बोलो ना, नाना बसणार, मथुर पळणार, सर्जा पळणार, शंभर टक्के एकसष्ट फाट्याला.
हा.
याच्या आधी आता एकवीस तारखेनंतर एक माझे नातेवाईक आहेत बंडू शेठ म्हात्रे, म्हणजे एकदम गोड व्यक्तिमत्व, शर्यती क्षेत्रात जुने व्यक्तिमत्व आणि आमच्या मुंबईकरांनी दिलेलं त्यांना प्रेम, आणि ते माझे नातेवाईक आणि माझा त्यांच्यावर अतिशय प्रेम आहे, त्या प्रेमापोटी तो नंदी आणि मथुर पळणार आहे.
अ, एक शेवटचा प्रश्न विचारतो, बिनजोडला त्या दिवशी किनाईकरांचा रायबा पाहिला, अ, त्या अ, बैलाविषयी काय सांगाल? कारण एक अ, उगवता सितारा म्हणावं लागेल त्याला आणि जाईल त्या मैदानामध्ये राहतोय आणि मथुरची वैशिष्ट्य म्हणजे अ, एखादा त्याला म्हणजे ज- आदत वासरू असेल किंवा एखादा चांगला पळणारा बैल असेल, कायम त्याला म्हणजे अ, घेऊन चांगलाच पळणार तो.
सचिन सोलेकर आहेत, त्यांनी आपल्या हां सचिन कोळेकर त्यांनी आपल्या मागे खूप कष्ट घेतल्यात, मथुरचे मागे खूप कष्ट घेतल्यात, त्याच्या ड्रोनच्या माध्यमातून कुठे कुठे जिथे निकाल नव्हते तिथे निकालसुद्धा मिळवून दिल्यात प्रत्येक गाडा मालकाला.
कोळेकर. हा.
तर त्याच्यामुळे अतिशय त्याच्यावर प्रेम होता, त्याच्या प्रेमाखातीर ती जोडी पळाली, पळाली तर पळाली, तो तर खूप पळाला. जो राया होता तो वाढूनच पळत होता मथुरला, गाडी सुटून आली तरी पळाला. अक्षरशः चालू आहे, त्यांनासुद्धा खरेदीबद्दल बोललेलो आहे आम्ही, दिला प्रेमापोटी त्यांच्या आशीर्वादाने घरच्यांच्या, तर आनंद होईल, बाकी काही विषय नाही.
बर. बर.
बाकी सगळ्यांचा प्रेम आहे, सगळ्यांचा जो फॅन फॅमिली कुटुंब आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
बर.
पुन्हा एकदा सगळ्यांचा सगळ्यांकडून कुठे चुकलं असेल तर माफ करा, सांभाळून घ्या आणि असाच आशीर्वाद आणि प्रेम.
धन्यवाद दादा आणि नक्कीच ईश्वर चरणी प्रार्थना करूयात की ही जोडी आज गुलालात राहण्यासाठी. धन्यवाद.